नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे अर्जुन कला मंदिर. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कुडाळमध्ये मित्राच्या गावी. तर काल महाशिवरात्रीसाठी आपण इथं आलो होतो आणि उद्या आता घरी जाणार. तर आज जरा फिरून यावं त्यांचं गाव, म्हणून आता त्यांच्या गावात जरा फेरफटका मारून येतोय. तर कुठे जायचं आहे आता आपण? कुठे जाऊया?
गवळदेव.
तर गवळदेवाच्या इथे जाऊयात आपण. मंदिर आहे ना, काय आहे
मंदिर.
मंदिर आहे तिथे, तर जाऊन बघून येऊया कसं आहे ते मंदिर त्यांचं. तरी बघा कशी उंच उंच झाड आहे तिथे नारलीपासून. तर हे बघा आपल्याबरोबर राजू आलाय. हां,
युट्यूबर बडा युट्यूबर.
युट्यूबर, बडा युट्यूबर राजू. <laughs> तर चला बघूया, जंगलातनं अशी वाट आहे गेलेली, तर जाऊया आपण तिकडे हळूहळू. माळ आहे का पुढे रे? बघा आपण माळावर पोचलोय. माळ म्हणजे डोंगर आहे मोठा. डोंगराच्या पायथ्याशी आलो आहे आता आपण. माळ्यातनं जावं लागतं वाटतं बहुतेक. तर हे बघा आता डोंगर चढायला लागतोय. कुठं आहे डोंगराच्या पलीकडे आहे? कुठं आहे? आणि करंद पण आहेत. मी पहिल्यांदाच आता हे बघा करंद, या वर्षातली पहिल्यांदाचीच करंद आहे ती. खाल्ला होतास तू?
मी पहिल्यांदा खातो.
मी पण पहिल्यांदाच खातो आज.
छोटी असतात बघ, ती भारी असतात. मोठी झाली की बरोबर नाही.
हे काय मंदिर? तर हे बघा आपण आता गवळदेवाजवळ आलो आहोत. या झाडाजवळ, आता झाडाजवळ दिसतंय छोटंसं मंदिर. बघूया चला तिथं काय आहे ते. तर हे बघा आता आलेलो आहे आपण इथे. तर हे बघा या झाडाच्या मुदात आहे वाटतं.
बाजूला तरी बघा, आता आपण आलेलो आहेत आणि इथे गणपतीची मूर्ती दिसते.
उजव्या सोंडेचा गणपती दिसतोय बघा इथे. जास्त कुठं बघायला मिळत नाही, पण इथे आहे बघा.
पुढच्या साईडला पण एक देऊळ आहे, तिथं बघूया. तर इथे गवळदेवाचं स्थान आहे आणि उंच असं एक झाड दिसतंय बघा इथे.
त्याच्यावर काय?
तर मित्रांनो हे बघा, हे वडाचं झाड आहे आणि आता काय नजारा बघा काय दिसतोय भारी. सूर्य आता मावळतीला चाललाय. तर हा बघा कसं दिसतंय. 29 एप्रिल ना, तर इथे 29 एप्रिलला आता कार्यक्रम होणार आहे. आणि हा बघा तिथे स्टेज बांधतायत. तर जेवण बिवण असतं ना, हां, तर महाप्रसाद आणि इथे आता दशावताराचा कार्यक्रम होईल इथे 29 एप्रिलला. तर यायचं असेल तर नक्की भेट द्या. तर हे बघा कसा सुंदर निसर्ग आहे इथे.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.